गेलेले आहेत पण त्यांची काय अडचण असेल पण त्यांना आता उद्याच्या नामदारांच्या मिटिंगामध्ये आम्ही सगळ्यांना निरोप देतोच त्या सगळ्यांना बरोबर घेऊन सगळ्यांना उद्याच्या बघा आम्ही सगळे एकत्रित समोर जाणार आहोत नाही बरेचसे पदाधिकारी म्हणजे कुठले पदाधिकारी या ठिकाणी ज्या पंढरपूर विभागामध्ये जे जिल्हा प्रमुख आहेत दोन जिल्हा प्रमुख आणि तीन जिल्हा प्रमुख तिकडे सोलापूर विभागामध्ये आहेत दोन जिल्हाप्रमुख सुद्धा निरोप केलेले आहेत पण त्यांना काही काम असेल पण ते आले नाही पण बरेचसे तालुकाप्रमुख प्रमुख हे सगळे पदाधिकारी इथं आलेले आहेत आणि या जे चर्चा करतात किंवा जिथं आपल्या माध्यमातून चर्चा होते ह्या चर्चा कुठंतरी थांबल्या पाहिजे आणि गटातटाचं राजकारण शिवसेनेमध्ये नाही होणार नाही आणि या एकत्रित म्हणून आम्ही उद्याच्या निवडणुकीला सगळेजण सामोरं जाऊ हा संदेश या आजच्या मिटिंगमधून गेलेला आहे ती जागा हक्कानं मागून घेणार माळशिरस तालुक्यामध्ये शिवसेना विस्तारासाठी तुम्हाला विशेष बैठकीची मागणी करण्यात आलेली आहे माळशिरस तालुक्यातील काही पदाधिकारी या ठिकाणी होते या ठिकाणी शिवसैनिकांवर अन्याय होतोय अशी एक भावना वेळी तुम्ही बैठक घेऊन त्या ठिकाणी ही बैठक घेऊन आता मी प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही बैठक लावतोय त्या बैठकीमध्ये सगळ्या तिथल्या पदाधिकाऱ्यांचं कार्यकर्त्यांचं मत जाणून घेऊन जास्तीत जास्त शिवसेनेची ताकद असेल आणि त्या ठिकाणी अन्याय होणार नाही युतीच्या माध्यमातून असेल तर निश्चित होणार नाही त्यामधून तो अन्याय दूर करण्यासाठी आम्ही आमच्या पक्षप्रमुखांना विनंती करू की आपल्या कार्यकर्त्यावरती इथं अन्याय होतो आहे तो दूर करण्यासाठी आपण त्यातून मार्ग काढा आणि जो अन्याय होतो तो थांबवा आतापर्यंत आता जे झालं ते पाठीमागचा इतिहास झाला इथून पुढे जे आता सुरू होईल ते तीन नेते एकत्र बसून जे निर्णय करतील त्या निर्णयानुसार निर्णय घेऊ आताच आपल्या पत्रकार महोदयाने मला प्रश्न केला की इथे गटात राजकारण आहे परिवाराचं राजकारण आहे आणि ते राजकारण असताना उद्याच्या पंढरपूरच्या नगरपालिकेमध्ये निवडणूक लढत असताना शिवसेनेला वाटा की हा तुमचा प्रश्न आहे परंतु ती ताकद आम्ही निर्माण केलं तर आम्ही आमच्या पद्धतीने आमच्या या संदर्भाचा निर्णय ये... पक्षप्रमुख येतील ना कारण तिन्ही पक्षाचे पक्षप्रमुख बसून त्याच्यावरती निर्णय घेतील कुणाचा परिवार कोणाकडे आहे कुठला परिवार कोणीकडे आहे या परिवाराचा परिवार सुद्धा विचार करूनच आपल्या पक्षामध्ये जास्तीत सगळ्यांचे समान वाटप कसं होईल अशा ते निर्णय करतील परमळ्याची माझी आमदार देवंदा जगताप यांचाही प्रवेश झाला या पक्ष प्रवेशांमुळे श्री जे शिवसैनिक आहेत त्यांच्यामध्ये उत्साह असतानाच अंतर्गत माझ्या काही ठिकाणी प्रदर्शन होत आहे अशा वेळी मनोधर्य कसते का कार्यकर्ते अशा वेळी तुम्ही काय मार्ग जरी बाहेरून आलेले पक्ष प्रवेश ज्यांनी नवीन केलेला असेल ते नेते आहेत मोठे नेते आहेत त्यांनी प्रवेश केलेला आहे त्यामुळे शिवसेनेची ताकद निश्चित वाढलेली आहेच त्यात दुमतच नाही परंतु त्यांचासुद्धा शिवसेनेच्या से उद्याच्या निवडणुकीमध्ये फायदा होईल आणि निश्चितपणे जे जुने कार्यकर्ते शिवसेनेचे से पदाधिकारी आहेत ज्यांना इच्छा आहे त्यांचीसुद्धा इच्छा पक्षप्रमुख जाणून घेतील आणि आलेल्या लोकांना संधी देऊन आपल्यासुद्धा जुन्या कार्यकर्त्यांना किंवा त्यांची इच्छा किंवा जे ऐपत आहे किंवा जे त्याच्या पाठीमागं लोकांचा जास्त रेटा आहे जास्त बहुमत आहे अशा सुद्धा संधी निश्चितपणे शि शिंदेसाहेब देतील अशावेळी ही भूमिका दूर करण्यासाठीच आणि शिवसेनेची ताकद त्यांच्या बरोबरीनं वाढवण्यासाठीच आमचा प्रयत्न सुरू आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही ताकद वाढवल्यानंतर शिवसेनेची ताकद दिसल्यानंतर जर समसमान ताकद झाली तर निश्चितपणे आम्हाला त्या पद्धती Thank you.